अमृत ज्यूस मध्ये टोटल फॉर्टी टू हर्ब्स आहेत, म्हणजे काय जडीबुटी आहेत आणि ते इतके युनिक आहेत की ज्याला कुठल्याही प्रकारची फवारणी नसते. आपल्याला बरेच लोक प्रश्न विचारतात की हे केमिकलवाला आहे का? तर लोकांना सांगायचं, सर केमिकलचा काय प्रश्न विचारता तुम्ही आम्हाला? तुम्ही आज जे केमिकल खाताय ना ते तुमच्या भाजीपाल्यात आहे. रियांश अमृत ज्यूस मध्ये केमिकलचा प्रश्नच विचारायचा नाही, कारण याच्यात ज्या वनस्पती आहेत यांना फवारणी करावीच लागत नाही. हे नैसर्गिकरित्या उगवतात आणि हे स्वतः भक्कम आहेत, यांना कुठल्या प्रकारचे खतं किंवा औषधं वापरावे लागत नाही. जे आपण रोज भाजीपाला खातोय किंवा हॉटेलमध्ये अन्न खातो त्यामध्ये जितकं केमिकल असतं ना याच्यापेक्षा केमिकल कुठेच नसतं. कारण भारत देशामध्ये वापीमध्ये एक फॅक्टरी आहे जिथे केमिकलची फवारणी म्हणजे पेस्टिसाइडची फवारणी केली जाते, त्याचा टर्नओव्हर वीस हजार करोड रुपये आहे. म्हणजे आपण दररोज आपल्या भाजीपाल्यातून, कडधान्यातून, अन्नातून केमिकल घेतो आहे. तर रियांशला केमिकल विचारायची गरज नाहीये, कारण याच्यामध्ये कोरफडे, तिला फवारणी करावी लागत नाही. याच्यामध्ये गाजर आहे, याच्यामध्ये मँगोस्टीन आहे, ॲलोवेरा आहे. फॉर्टी टू हर्ब्स तुमच्या समोर आहेत. मेन मेन मी तुमच्या समोर समोर नोट केलेले आहेत. यामध्ये blueberry, cranberry, goji berry, mangosteen, raspberry, strawberry, sea buckthorn, basil हे जे इन्ग्रेडियंट आहेत हे सगळे इन्ग्रेडियंट जंगली वनस्पतीमध्ये येतात आणि हे सगळे बेरीज म्हणजे बोर, बोर मराठीमध्ये आपण त्याला बोर म्हणतो, करवंद म्हणतो, तर त्या रेंजमध्ये येतात. आणि हे सगळे जे बेरीज आहेत ना हे अँटीऑक्सिडंट आहेत. अँटीऑक्सिडंट.